नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. काय झालंय, छावा चित्रपट आल्यानंतर इतिहासाची पुन्हा उजळणी सुरू झालेली आहे आणि खास करून शिर्केंनी संभाजी महाराजांचा घात केला असं छावा चित्रपटात दाखवलंय. ऐतिहासिक तथ्य बघितली तरीही त्याच्यामध्ये तसं दिसतं की शिर्केंना वतन हवं होतं दाभोळचं आणि त्या वतनाची मागणी काही ते संभाजीराजेंच्याच काळात करत होते असं नाही आहे, तर शिवाजी महाराजांच्याही काळात ते करत होते. शिवाजी महाराजांनी आपल्या आजच्या प्रचलित भाषेमध्ये साटेलोटं केलेलं आहे. शिर्क्यांची मुलगी ही संभाजी महाराजांची महाराणी आहे त्या, तसंच महाराजांनी आपली कन्या ही शिर्क्यांच्या घरात दिलेली आहे. आणि असं असून सुद्धा जेव्हा दाभोळच्या वतनाची गोष्ट येते तेव्हा महाराज शिवाजी महाराज, तर शिवाजी महाराजांनी सगळी वतनं बंदच केलेली होती, कारण वतनदार हे रयतेला त्रास देतात अशी त्यांची भूमिका होती. संभाजीराजेंचंही तेच मत होतं. राजाराम महाराजांनी मात्र ते वतन पुन्हा सुरू केलं. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये शिर्केंना वतन मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर ते संभाजी महाराजांच्या विरोधात गेले. आणि मधल्या काळामध्ये आणखीन एक प्रसंग आहे, तो आहे कवी कलशाच्या निमित्ताने. कारण कवी कलश आणि संभाजी महाराज हे अत्यंत जवळचे. कवी कलशांच्या विरोधामध्ये शिर्के गेलेले आहेत. शिर्केंनी कवी कलशाचा पाठलाग सुरू केला आणि त्याच्या मदतीला संभाजी महाराज गेले. तिथे शिर्क्यांच्या विरोधात लढाई झाली आहे आणि शिर्केंच्या कुटुंबातले अनेक सदस्य संभाजी महाराजांच्या बरोबरच्या त्या संघर्षात मरण पावलेले. आता जेव्हा वेढा पडलाय, औरंगजेब अक्षरशः मराठी त्याला ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा प्रतिवाद करतायत, त्याच्यानंतर तो बिथरलाय, खूप मोठं सैन्य घेऊन तो संभाजी महाराजांच्या मागे आहे. आणि अशा वेळेला आंबा घाट उतरून गणोजी शिर्क्यांच्या मदतीनं संभाजी महाराजांना पकडलं आणि मग तो पुढचा चाळीस दिवसाचा जो अन्वित संघ अत्याचार आहे तो महाराष्ट्र बघतोच आहे, तो इतिहासात वाचला. पण तरी सुद्धा शिर्के कुटुंबाचं मात्र मत वेगळं आहे. खास करून काही उतारे दिले जातात. एक फ्रान्सिस मार्टिन, कारण मी गेल्या वर्षीच पुद्दुचेरीला गेलो होतो, आजची पॉंडिचेरी, तर त्यातले काही उदार उतारे त्यांनी काढलेत. याच महिन्यामध्ये म्हणजे मार्च सोळाशे एकोणनव्वद बातमी आली की संभाजी राजास मोगले फौजाने पकडून घेतले. हे फ्रान्सिस मार्टिनने लिहिलंय. राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी कवी कलशाच्या द्वेषाने राजाशी बैमानी होऊन मोगलास त्याच्या मुक्कामाची वर्दी दिली. मोगल लष्कराच्या सननायकांनी सेनानायकांनी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांच्या अगोदरच सूत जमवलं होतं वगैरे. आता इथे पैठणचे असलेले रामकृष्ण शिर्के त्यांनी महाराष्ट्र पुराभिलेख संचालनालय महाराष्ट्र शासनाने एक पत्र लिहून माहितीच्या अधिकारात विचारलं होतं की शिर्केंचा खरोखरच संभाजीराजांना पकडण्यात काही हात होता का, तर त्याला अर्थातच त्या पद्धतीचं उत्तर आलेलं आहे. पण आता ही सगळी जी शिर्के मंडळी आहे ना, ती तशी दाभोळपासून ते आता मी ज्या बहादूरगड म्हणजे अहिल्यानगरमधलं हे पेडगाव गाव आहे तिथे आहे, तर त्यापैकी हे काही सदस्य आहेत शिर्के कुटुंबाचे. तसे बीजी शिर्के असतील किंवा इतर जी मंडळी आहे ती तशी शिर्के कुटुंबातली बरीचशी मंडळी आहे. तर ह्या शिर्के मंडळींचा आता ह्या छावा कादंबरीच्या निमित्तानं जो इतिहास प्रचलित झालाय त्याच्याबद्दल काही आक्षेप आहे.
पण त्या आक्षेपाच्या आधी दिदी तू काय एफ वाय ला हा कुठला विषय म्हणजे कम्प्युटर?
Computer science.
बर, मग हे शिर्क्यांबद्दल कधी इतिहासात वाचलं होतं का तू?
हा, ऐकलं
वाईट नाही वाटलं त्याबद्दल?
वाटलं
काय वाटलं?
वाटलं की असं चुकीचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला समजतोय.
मग खरा इतिहास काय?
खरा इतिहास असा आहे की गणोजी राजांनी मदत केली नव्हती, जसं की आता पिक्चरमध्ये आपल्याला त्याच्यात पूर्ण विरुद्ध दाखवले आणि असं काही काही वाक्य अशी घेतलेत की ज्या जेव्हा ऐकून असं वाईट वाटलं थोडंसं.
हम्म हम्म कुठली वाक्य?
म्हणजे येसुबाईंनी जे वाक्य बोललं की गणोजी राजे आणि कान्होजी राजेंसारखे माणसं शत्रूंच्या घरी पण जन्माला नाही आले पाहिजेत, असे काही वाक्य बरेच घेतलेत त्याच्यात.
हम्म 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 शाळेत कधी तुम्हाला टॉन्ट मारले का कोणी?
म्हणजे आज तरी नाही.
हा, ह्याच्या आधी बरं दीदी, तुला तुला तर माहितीच नाही इतिहास.
नाही.
कितवीला आहे तू आता? तुम्ही दोघी नववीला आहे. माय, आपल्याला कधी ह्याच्या आधी कधी माहिती होतं असं काय शिर्क्यांनी केलंय म्हणून? कधी चर्चा, हा, कधी वाचण्यात आलंय पूर्वी बाया बायाच्या बोलण्यात तरी?
नाही. काय नाही, काय नाही.
होय, तुम्हाला काय
वाचण्यात आहे ना, चुकीचा इतिहास याच्यात.
कसला चुकीचा आहे?
ब्राह्मणांनी असं काहीतरी अफवा केली म्हणून सने पुस्तकात आहे ना.
मग खरा इतिहास काय?
आता खरा इतिहास मग आता मी आहे ते सांगतेय.
हा
अशीच अफवा आहे त्याच्यात. गणोजी शिर्क्यांनी
पुस्तक वाचतात
हा, पुस्तक.
हे केले. हा पुस्तक आहे
कुठलं पुस्तक आहे? शिवाजी,
हम्म
शिरकांत.
हा
हम्म
शिरकांचे, हे काय हेच
शिवाजी शिर्के पुण्याची, त्यांचं पुस्तक वाचतात त्या पूर्ण आता हा पिक्चर रिलीज झाल्यापासून त्या वाचतात.
हम्म हम्म त्या वाचायला लागले ह्या वयात?
हा हो हो, त्यांचं वाचतात नेहमी.
बरं, किती वय आहे तुमचं आता?
सत्तर आहे ना.
बर, आणि काय कळलं त्या पुस्तकात? ते पुस्तक माझ्या हातात आहे, शिरकान नावाचं.
हा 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 हे हा हो, ते पूर्ण वाचले त्यांनी पुस्तक.
हेच ते पुस्तक ना, त्या ते आता वाचायला लागले. झालं वाचून?
हा,
तुमचं काय मत आहे ह्या इतिहासाबद्दल?
चुकीचाच इतिहास आहे. आम्ही जसं म्हणजे इथं आलोय तसं मी आम्ही हाच इतिहास ऐकतोय की गणोजी राजांनी माग मालिकेत सुद्धा हेच दाखवत होती चुकीचं, पण नंतर त्यांनी चेंज केलं आणि मग बरोबर गणो गणोजी राजांना चांगलं दाखवलं.
हम्म सून म्हणून. हम्म हम्म अमोल कोल्हेंची मालिका. हम्म असं?
मागच्या ह्या कार्यक्रम आपला झाला ह्यांचा अमोल कोल्हेंचा, तर आणि आत्ता असं का पिक्चर मध्ये दाखवतात?
हम्म पण तोच इतिहास आहे म्हणतात ना.
नाही ना, पण आम्ही
खोटा
हा,
आमच्याकडे पुरावे आहेत.
खोटा दिसतोय.
खोटा इतिहास. तसं मग बाया माणसाला त्रास होणार नाही इतिहासात झाला तर त्रास यांना होईल
हा, पण आम्हाला वाईट वाटतं की आमच्या शिर्के
त्रास काय व्हायची गरज आहे?
हा हा
शिर्केंचं नाव आमचं होतंय ना मग बदनाम ह्याच्यामुळे,
खराब.
हा.
त्यामुळे आम्हाला वाईट वाटतंय.
पण तुम्ही तर सुना म्हणून आलेले ना सगळे.
हो, पण आता सुना म्हणून जरी आलो असलो तरी आता हेच आमचं आहे ना घर.
मग काय?
ओके, तर असं आहे की थोडस ह्या इतिहासाला पुन्हा नव्याने उजळणी मिळत असताना काही मंडळी ह्याला प्रतिवाद करतात आणि प्रामुख्याने तुमचा जास्त प्रतिवाद दिसतो. आता काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म.
खर तर छावा चित्रपटाला आमचा शिर्के परिवाराचा असेल, महाराष्ट्रातल्या तमाम शिर्के परिवारांचा असेल किंवा शंभू भक्तांचा असेल किंवा इतर सर्वच शिवप्रेमींचा असेल, हा काही विरोध छावा चित्रपटाला होणार नाही भविष्यात.
हम्म. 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 हम्म.
पण छावा चित्रपट छान आहे, तो जगामध्ये गाजला, संभाजीराजांचं कर्तृत्व जगापुढे दिसायला लागलं, ही चांगली बाब आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु त्याच्यामध्ये जर जवळचा नातेवाईक जर त्याच्यामध्ये जर सक्का मेहुणा, इथून मागं फक्त ऐकत होतो, परंतु आज टीव्हीवर दिसायला लागलं.
सक्का मेहुणा. हम्म. हम्म. हम्म.
छावा कादंबरी ही काल्पनिक आहे आणि त्या काल्पनिक कादंबरीवर आधारित जर पक्के चित्रपट होत असतील, सेन्सॉर बोर्डाच्या मान्यतेने जर होत असेल, तर सेन्सॉर बोर्ड हे खऱ्या अर्थानं डोळे झाकून आहे का?
हम्म. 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 नाही पण एक मिनिट, तुम्ही शिवाजी सावंतांना भेटला, मी पण भेटलो होतो शिवाजी सावंतांना.
भेटलो हो.
हा.
तर शिवाजी सावंतांचं एक प्रखर मत होतं की आम्ही इतिहास कसा असतो ह्याच्याकडे लक्ष देत नाही, आम्ही कल्पनेतून कादंबरी साकारतो, त्याच्यातून कोण वाईट, कोण गद्दार, कोण चांगला, कोण हे बघत नाही, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून त्याच्याकडे पाहतो, असं स्पष्ट मत शिवाजी सावंतांनी दिलेले आहे.
हम्म. हम्म. ते आता आज ते हयात नाही, त्यामुळे ते प्रतिवाद करणार नाही. पण तुम्ही केव्हा भेटला त्यांना?
प्रतिवाद करणार नाही. त्यांना भेटलेलो म्हणजे जवळजवळ आम्ही बरेच वर्ष झाले, मी लहान होतो तेव्हा माझ्या पुढे जी माझी सिनियर मंडळी होती त्यांनी तो प्रश्न विचारला, तर त्यांनी प्रश्न विचारले, हे उत्तर मी कानाने ऐकलं जवळ, तर मला खूप अचंबित, मी धक्का बसला की हा जर व्यवसाय म्हणून कादंबरीकडे पाहत असतील आणि आज जर पैसा कमवण्याच्या उद्देशाने जर चित्रपटामध्ये काल्पनिक इतिहास आणि कल्पकतेचा आणि कुणालाही बदनाम करून जर पैसा कमवत असेल तर हे चुकीचे आहे.
हम्म. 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 ते पण आता तुम्ही दोघे हे बाजार समितीला सदस्य राहिले, सभापती, उपसभापती, सचिव होते, आणि तुम्ही बाजार समितीला होतात आणि आता ते ठाण्यात वाहतूक
सचिव
ऑल इंडिया वाहन चालक महासंघ.
ऑल इंडिया वाहन चालकाचं काम. पण समाजात आता शिर्केंना असा काय त्रास होतोय ह्या गोष्टीने?
आता त्याचा त्रास असा होतोय की राजकारणात म्हणजे जो विरोधक जो असतो तर तो आमच्याकडे वेगळ्या नजरेने टीकेचा बाण सोडतो, टीका करतो की बा त्यांचा इतिहास गद्दारीचा आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आता महाराष्ट्रावर मी दौरे केलेत ऑल इंडियाच्या वाहन चालकाच्या माध्यमातून, तिथे बघण्याचा एक दृष्टिकोन असा होतो की बाबा शिर्के, शिर्के म्हणजे काय, गणोजी शिर्के.
हम्म.
आता गणोजी शिर्के हे तर आम्हाला आठवत पण नाही, पण त्या नावामुळे आम्हाला हा खूप त्रास होतो
हम्म. हम्म. हम्म.
की बाबा चुकीचा म्हणजे आरोप होतो
चुकीचा आरोप आरोपामुळे
हम्म.
राजकारणात. आता पन्नास वर्ष झालं आमचे चुलते वडील आम्ही भावंड सगळी राजकारणामध्ये आहेत, पण राजकारणामध्ये मेन प्रामुख्यानेच हा म्हणजे आम्हाला गावातूनच आणि तालुक्यातून सुद्धा विरोध होतो.
हम्म. हम्म.
सहज माणूस हसता हसता बोलतो की वा शिर्के गद्दार आहेत, आजही बोलतो.
आजही
आजही म्हणजे आत्ता चालू आहे, आता पिक्चर बघितल्यानंतर तर अख्खा तालुकाच म्हणायला लागला.
हम्म
बोलायला लागले.
पिक्चर नव्हता तो
थांबा थांबा.
तर आमचा पिक्चरला विरोध नाही.
हम्म. नाही, पण असं तुम्हाला निवडणुकीच्या प्रचारात कधी अशा प्रसंगाला असं
हो, मार्केट कमिटीला झालेले, गाव पातळीवर सरपंच दोन वेळा उपसरपंच होतो मी, त्यावेळेस विरोधकांनी आम्हाला टार्गेट केलेलंच.
हम्म. काय भाषा वापरतात? शिर्के गद्दार.
शिर्के गद्दार आहेत असं, शिर्के गद्दार आहेत, असं आहे तसं आहे. आता राजकारणाच्या पलीकडे कोण कुणीकडे जातं येतच, मग तो ठपका तिथं लागला जातो आम्हाला.
हम्म. हम्म.
दुसऱ्यांना नाही लावला जात, परंतु
थांबा. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, तालुक्यामध्ये समजा दोन नंबरच्या पुढारीची फळी असते, आता मी दोन नंबरच्या पुढारींच्या फळीमध्येच असतो, तर त्या फळीत म्हणजे असं की सहज माणूस हसता हसता चेष्टाने म्हणून जातो की राजांना फसवलं तर ही काय राजकारणात म्हणजे कुणालाही फसवू शकतात असं उल्लेख होतो.
हम्म. हम्म.
त्या क्षणी आम्हाला मान खाली घालावं लागते न विलाजाने, मग ते बळच आपलं कसं तरी हसत राहणे थोडंसं.
पण कधी वरच्या नेत्याकडनं अशा प्रसंगाला सामोरे जावं लागलं? मी कोणाचं नाव नाही घेत.
नाही नाही, असा वरचे म्हणजे आता समजा असं एम एल ए असतील, खासदार असतील, त्यांच्याकडनं कधी असं आम्हाला होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक राजकारणी, विरोधक, गाव पातळी, तालुका पातळी असे स्थानिक लोक असं म्हणजे चेष्टे मस्करीने असे
हम्म. हम्म. गाव पातळीवर. हम्म. पण कधी रोटी बिटी व्यवहारात त्याची कधी अडचण आली?
नाही नाही तसं नाही.
रोटी पेटीला
तसं नाही. पण थांबा. हम्म.
रोटी बिटीच्या व्यवहारात अजिबात कुठलीही अडचण नाही.
हम्म.
उलट मानाचं स्थान.
आजही लोक आम्ही विश्वास दाखवतो लोकांवरती, लोक आम्हाला विश्वास दाखवतात, एकमेकांची मदतीचे हात चालूच असतात.
हम्म. तुम्ही काय म्हणजे गाव पातळीच्या?
गाव पातळीवर चर्चा होते तुम्ही
हम्म.
ही संभाजी महाराजाला सोडलं नाही गणोजीराजेंनी, तर म्हणजे शिर्कीच ते.
ते हा तुम्ही काय सोडणार म्हणजे असा विषय होतो. आणि जी छावा चित्रपटात जे सीन दाखवलेले आहेत दोन तीन, ते चुकीचे आहेत, ते त्यांनी कट करून व्यवस्थित करावं.
हम्म. नाही, ते ठीक आहे, आता ती प्रेस कॉन्फरन्स होईल, पण तुम्हाला गाव पातळीवरती ह्यांना ठीक आहे हे तर तुम्ही सार्वजनिक जीवनात असतात, राजकारणात सोडून पण इतर ठिकाणी अनुभव आहे.
हा
नाही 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 विषय असा होता, आता राजकारणात मी उभा असेल तर माझ्या पाठीमागे माझे सगळेच भावंड येतात ना, मग ते भावंडाला आम्हाला बोलण्यापेक्षा अजून भावंडांना टॉर्चर करत राहतात, असा विषय असतो.
हा? हम्म. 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 आपली महाराष्ट्रामध्ये शिर्क्यांची घरं किती असतील साधारणपणे?
शिर्क्यांची लाखावर घरे, परंतु संघटन होता होता तर वेळ लागतोय.
हम्म.
परंतु हो हो
तुम्ही संघटन पण केलं ना शिर्क्यांनी? बर
हो केलेले आहे भरपूर.
राजे शिर्के परिवार संघटन तयार केलेले आपण आणि आय त्याचे सध्या एक पाच पन्नास हजार सदस्य झाले आणि ऐतिहासिक वंशज घराण्यांची संघटना केली की जेणेकरून त्या तांजावरची गादी, नागपूरची गादी असेल, कोल्हापूरची गादी असेल, हे सर्व मान्यवर आहेत वंशज घराण्यातले, छत्रपती घराण्यातले.
बर, आणि किती सदस्य आहेत त्याचे? बर. हम्म. हम्म. हम्म.
त्याचबरोबर तानाजी मालुसरेचे वंशज असतील, कुणाल मालुसरे, त्यानंतर राजे शिर्के घराण्याचे वंशज असतील, सर्वच वंशज घराण्याचे.
नाही, पण आता ऐतिहासिक दस्त जर बघितले तर शिर्क्यांना वतन हवं होतं हे तर इतिहासात अगोदर लिहिलेलंच आहे.
नाही नाही बरोबर आहे.
नाही नाही हवं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तसा शब्द दिला होता, प्रत्यक्ष शब्द दिलेला आहे आणि त्याची इतिहासात नोंद आहे.
हा. या, अजून एक शिर्के आले.
परंतु फक्त फक्त एकाचे फक्त एक दोनाचे चार हात झाल्यानंतर
बस.
हम्म.
शिवाजी महाराज म्हणले होते की बाबा लग्न झाल्यावर तुम्हाला मुलं बाळ झाल्यानंतर,
ये
हम्म.
म्हणजे येसुबाईंना मुलं बाळ होतील किंवा गणोजी राजे शिर्केंचा मुलं बाळ होतील, त्यावेळी एक दोनाचे चार हात झाल्यानंतर आपण ते वतन देऊ.
इथे शाळेत.
हम्म.
तर हे वतन देऊ म्हणणं आणि वतनाचाच मुद्दा दिलं नाही की दिलं हे अजूनही त्या खोलवर अजून पोहोचलेलं नाही, परंतु त्या शब्दाचाच मुद्दा पकडून
हम्म. नाही, पण नंतर संभाजीराजेंच्या तो दुर्दैवी हत्या झाल्यानंतर शिर्क्यांना वतन मिळालं ही वस्तुस्थिती आहे.
वस्तुस्थिती असू द्या, पण ती कोणत्या काळात मिळाली, खूप नंतर मिळाली.
हं. हम्म.
फक्त माझा एक मुद्दा आहे की संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वी जी सगळे सोयऱ्यांचे संबंध होते भोसल्यांचे आणि राजे शिर्क्यांचे, मृत्यूनंतर हे
हम्म. हे राजे शिर्के का म्हणता तुम्ही? इतिहासात तर शिर्केच नोंद आहे.
नाही, शिर्के राजे ही पदवी होती, शिर्क्यांना दिलेली पदवी होती, म्हणून शिर्के हे पंचकुळातले, म्हणजे पंचकुळ म्हणून एक अजून पाच त्याच्यामध्ये काही विशिष्ट घर आहेत मराठ्यांची पंचकुळ, नंतर शहाण्णव कुळ आणि नंतर ब्याण्णव कुळ.
हम्म. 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 मराठ्यांची पंचकुळं. अरे हे नवीनच माहिती, म्हणजे शहाण्णव कुळाची मला माहिती होती, कारण मी करमाळ्याचं ते सगळं मंदिर.
शहाण्णव कुळ आहे ना, शहाण्णव कुळ आहेत, त्यांची आडनाव शहाण्णव आहेत, ब्याण्णव कुळ आहेत, ब्याण्णव आडनाव आहेत.
हा हा हा. आणि या पंचकुळातले कोण कोण लोक आहेत?
पंचकुळामध्ये असेच आहेत शिर्के, विचारे, अजून त्यांची फक्त काही काही एका आडनाव.
भोसले आहेत की नाही त्यात? मग पंचकुळात भोसले आहेत,
हो, स्वतः राजमाता येसुबाई आणि जिजामातेचे वंशज आहेत, पंचकुळातली लोक आहेत ती.
मग ते जाधव आहेत मग. हम्म.
हो, म्हणजे पंचकुळामध्ये आडनावं काही ठराविक होती, ती आडनावं आता तुम्हाला ते पुस्तक नाहीये, त्याच्यामध्ये पूर्ण आडनाव आहे त्यांची, पाच घरं परत पाच घरांची वेगवेगळी आडनाव झालेली त्यांच्या.
हम्म. हम्म. आता ना हे शिर्केने शिरकान नावाचं पुस्तक पण प्रकाशित केलंय, शिर्के घराण्याचा इतिहास, त्याच्याही मी दोन तीन एपिसोड तुम्हाला दाखवेन. पण मला फार हे इंटरेस्टिंग वाटलं की शिर्केंना स्वतःचाच एक संघटन करावं असं वाटलं आणि त्या संघटनेमध्ये त्यांनी राजे शिर्केचा इतिहास सांगितला. दुसरा एक मुद्दा की राजाराम महाराजांच्या काळामध्ये ते जिंजीला गेले आणि जिंजीवरून त्यांची सुटका होण्यासाठी पुन्हा शिर्केंनी मध्यस्थी केली आणि त्यासाठी शिर्केंना वतन दिलं, ही पण इतिहासात नोंद आहे. आणि एवढंच नाही तर औरंगजेबाने ते नंतर त्यांना दिलेलं वतन वाढवून दिलं असंही म्हणतात. आता हा सगळा इतिहासाचा प्रतिवाद तुम्ही कसं करता मग?
माझं काय म्हणणं आहे, वतन दिलं वगैरे जर हे मान्य असेल ठीक आहे, परंतु गणोजी राजे शिर्केंनी संभाजी राजांना पकडून दिलं अथवा संभाजी राजांना औरंगजेबाच्या मुकर्रब खानाला वाट दाखवली रस्ता, असं म्हटलं जातं ना, तर ह्याचे कुठं पुरावे नाही.
हो. हम्म, हम्म, हम्म. सरदेसाईंनी लिहिलेलं आहे बखरीमध्ये.
नाही नाही, बखर आहे ना, बखर ही रागाच्या द्वेषात लिहिलेली मल्हारराव चिटणीसांनी.
हम्म,
कारण का आता हत्तीच्या पायाखाली कुणाला दिलं होतं, तर ह्या मल्हारराव चिटणीसाच्या वंशजांनी जी हाता हत्तीच्या पायाखाली दिलं होतं संभाजीराजांनी कारभाऱ्यांना, त्यात अनाजी पंत वगैरे भरपूर त्यात पात्र आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हो, ते शाहू महाराजांना गादीवर बसवायचं ठरलं.
हा हा हो हो, त्यांनी म्हणजे मृत्यूपूर्वी जेवढा विरोध केलाय मृत्यूनंतरही विरोध झालाय.
हा.
म्हणजे मृत्यूपूर्वी ह्यांनी केला, संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं त्यांना, पण हत्तीच्या पायाखाली दिलेलाचा नाद राग हा नातवानी काढलाय.
हम्म.
हम्म.
म्हणजे नंतर कितीतरी वर्षांनी कादंबऱ्या लिहिल्या गेल्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला त्या बकरीच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह आहे.
म्हणजे बखरच मुळात चुकीची आहे, बखरच रागाच्या द्वेषात लिहिलेली आहे.
हम्म. मग संभाजी महाराजांना पकडून कुणी दिलं?
संभाजी महाराजांना पकडून कोणी दिलं म्हणजे स्पष्ट उघड हेच उदाहरण आहे ना.
ब्राह्मण कारकुनाने.
ब्राह्मण कारकून म्हटले म्हणजे आता संभाजी महाराजांच्या राजकारभारामध्ये जी काय कारभारी मंडळी होती त्यातला कार कारकून असेल कोण, त्याचं नाव तर उघड नाहीये, फक्त ब्राह्मण कारकून आणि पकडून दिलं, मुकामाची जागा दाखवली संगमेश्वरामधली.
हम्म. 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 हम्म.
हे स्पष्ट जर त्या नोंदीमध्ये सापडते आपल्याला. आणि त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की गणोजीराजांनी सुद्धा पकडून दिले हा परखड छावा आणि अन्य कादंबऱ्या सोडला तर कुठंच नाहीये उल्लेख.
हम्म. खरं तर तुम्ही त्याच वेळेला आक्षेप घ्यायला पाहिजे होता ना, जेव्हा शिवाजी सावंत हयात होते तेव्हा छाव्याचा त्या गोष्टीवर आक्षेप घेतला असता आज कदाचित ते फिक्शन आलंही नसतं.
बरोबर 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 बरोबर.
हं? आता गावगाड्यात काय अडचण आहे तुम्हाला? शिर्क्या अण्णाजी ह्यांना राजकारणात अडचण आहे, तुम्हाला काय अडचण आहे?
आम्हाला तर तो वाईट वाटतं ना, वाईट वाटतं ना
होतंय. हम्म.
आमच्या जो आरोप केला.
मग काय त्याचं प्रायश्चित करायचं काय आता?
नाही नाही.
<laughs> आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स, बरं ही मंडळी उद्या पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, हेही अजून वेगळंच कळलं मला. आता ह्याच्यात काय म्हणणं आहे तुमच्या चित्रपटाबद्दल?
आमच्या चित्रपटाला विरोध नाहीये.
हम्म.
चित्रपटामध्ये एवढं प्रकर्षानं रागाच्या द्वेषामध्ये जसं बखर रागाच्या द्वेषात लिहिली
ते सरपंच सरपंच बरं. हम्म.
आणि बखरीवरती छावा कादंबरी आली आणि छावा कादंबरीचा आधार घेऊन चित्रपट निर्माण होत असेल.
हम्म.
जसं प्रताप गंगावणे लेखक असणारी जी मालिका होती अमोल कोल्हेंची, टीव्ही सिरियल होती मध्यंतरी, त्या मालिकेमध्ये मला माझ्याशी समन्वय साधायचे ते
हम्म. हम्म. पण अमोल कोल्हेनी त्यांच्यावरती पण आता आक्षेप आहे की अमोल कोल्हेनी संभाजी महाराजांचा जो काही शेवट झाला तो दाखवला नाही.
दाखवलं नाही. म्हणजे लोकांना असं वाटतं खरा इतिहास आहे, परंतु एवढं छिन्न विच्छिन्न आणि अन्वित असा छळ हा हिंदू मनावर बिंबवायला थोडं जरा मन कठोर लागणार आहे, त्याचे वाईट परिणाम होतील तरुणांवर, बालकांवर.
हम्म. मग आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय करणार आहात?
आता प्रेस कॉन्फरन्स सर्व शिर्के घराण्यातली मंडळी घेणार आहेत.
हम्म.
सातारमध्ये सुहासराजे म्हणून शिर्के आहेत, त्यांनी काल केस दाखल केली. उद्या पुण्यातून पडल, उद्या प्रत्येक जिल्ह्यातून पडल, प्रत्येक तालुक्यामध्ये शिर्के, प्रत्येक गावामध्ये शिर्के कुटुंब आहे.
हम्म. सरपंच, काय अडचण आहे तुम्हाला शिर्के आडनावाची आता?
शिर्के आडनावाची अशी अडचण आहे की आम्ही चाळीस पन्नास वर्षे झाले, आमच्या आजोबा, वडील, पंजोबा सगळे राजकारण करत आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना आल्या अडचणी, पण त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता.
हा,
आता सोशल मीडिया आल्यानंतर सगळ्यांच्या घरात, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सगळ्यांना झालंय. त्यामुळे इथून पुढच्या पिढीला आमच्या त्रास नाही झाला पाहिजे, त्यासाठी.
नाही, पण आता त्रास होतोय का?
त्रास होतोय ना, बोलतात ना, टोमणं मारतात लोक.
कसा? टोमणे मारतो.
तो त्रास झाला नाही पाहिजे ही सरकारने दखल घेतली पाहिजे.
नाही, कुठल्या शाळकरी मुलाला वर्गामध्ये टोमणे मारित वगैरे असं घडलंय का?
तसं शक्यतो तसं नाही झालेलं, कारण का राजकारणात आम्ही दो पन्नास साठ वर्ष झालं चांगल्या पद्धतीत सरपंच, चेअरमन या पदावर, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व मोठे बंधू आमचे सगळे वडील सगळे असल्यामुळं हे असेच बसले मागे बसले नंतर मारतात लोक असेच की बाबा हे असं आपल्याशी एकनिष्ठ राहू शकत नाही तर फितुरी करणार आहेत ही शिर्के.
नाही अजून तेवढी तर. हम्म. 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 मग टोमणं मारतंय कोण तुम्हाला? काय टोमणे मारताय? हम्म. हम्म.
त्यामुळे इथून पुढच्या पिढीला हा त्रास झाला नाही पाहिजे.
मग आता काय करणार तुम्ही?
सरकारला विनंती की पिक्चर असा काढलेला आहे त्याच्यातून ते शिर्क्यांना त्रास झाला ते फिल्म कट केली पाहिजे, अन्यथा त्या फिल्मला बंदी आली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
दोन तीन शॉट आहेत
नाही बंदी आली
हा.
ते कट केले पाहिजे.
नाही बंदी आली तर आम्ही उपोषणाचा इशारा सरकारला देणार आहोत.
शिर्के कुटुंबातल्या सदस्याचं एक लॉजिक आहे, ते महाभारत काळातलं लॉजिक आहे त्यांचं, म्हणजे खरं तर कृष्णाच्याच कालखंडातलं. काय म्हणणं तुमचं कंसाचं?
माझं असं म्हणणं आहे की कृष्णाच्या काळामध्ये इतका कंस मामा कपटी होता असं बोलतात.
हम्म.
कंस मामा कपटी का होता तर त्याच्या बहिणीला आणि जो पुत्र होईल त्याच्यापासून धोका होता असं त्याला आकाशवाणी झाली होती, म्हणून त्यांनी बहीण आणि दाजी लग्नाच्याच दिवशी कैद केली आणि ती एकत्र पण ठेवले होते ना, मुलं तशी होणार कशी.
हम्म. जो काही पुत्र होईल त्याच्यापासून त्याच्या जीवाला धोका. हम्म. हम्म. हम्म.
परंतु ती मुलं झाल्यावर फक्त मोजत राहिला, आठवा कधी होतोय, म्हणजे रोज मारले त्यांनी का किती मारले त्याचा इथे आता शोधावं, पण सात मारले, आठवा सुद्धा त्यांनी चुकून नेला.
सात मारली, आठव्या.
पण माझं शिर्क्यांचा संबंध हेच सांगायचं आहे की इतका कपटी कंस सुद्धा त्यांनी बहिणीला आणि दाजीला मारलं नाही हो, मरण म्हणजे मरण यातना दिले नाहीत किंवा समोर मारलं नाही.
शिर्क्यांचा संबंध काय? हम्म. हम्म.
आठव्या पुत्रापासून धोका होता तेवढंच त्यांनी हे केलं.
हम्म.
पण याच्यापेक्षाही पलीकडं गणोजी राजांना कपटी म्हणून दाखवले. येसुबाईच्या तोंडातून जे संवाद दिलेत की दुश्मनाच्या घरी सुद्धा, शत्रूच्या घरी सुद्धा कान्होजी आणि गणोजीची यासारखे बंधू होऊ नयेत.
हम्म.
म्हणजे हा एक शिर्के घराण्यावर आणि मराठा घराण्यावरचा एक राग प्रकर्षाने दिसून येतोय चित्रपट मंडळींचा.
काय पण काय म्हणतात मराठा समाजाबद्दल आहे?
मराठा समाजाचे ना, मराठा मराठ्यात फूट पाडली नंतरच राज्य बदलतंय ना, त्यासाठी राजकीय साठी सुद्धा गैरफायदा घेऊ शकते का काही?
हम्म. हम्म. ठीक ठीक.
सेन्सॉर बोर्ड हे काय विकलंय का? बहीण भावाची आबरू वेशीला टांगली, हिंदीने मराठीची आबरू वेशीला टांगली.
शिर्केने आडनावं बदलली हे पण मला पहिल्यांदाच कळलं. बीजी शिर्केने काय आडनाव बदललं?
आता बीजी शिर्केंचं माझ्या माहितीनुसार मी संशोधन केलं, त्यामध्ये त्यांचं आडनाव रिकामे होतं.
हम्म. हम्म.
परंतु बीजी शिर्के ज्यावेळेस चांगले शिक्षण घेऊन ज्यावेळेस त्यांना कळलं त्यांच्या वडिलांना किंवा त्यांना, तर त्यांनी परत बदलून शिर्के केलं.
अच्छा.
त्या रिकाम्याच्या पूर्वी शिर्के होतं त्यांचं.
आणि अशी किती शिर्केने आडनाव बदलली?
रिकामे असे शिर्केंनी म्हणजे सासवडला एक कुंभारवळण म्हणून गाव आहे, कुंभारवळण, तिथं जा तुम्ही, कुंभारकर आडनावची माणसं आहेत, ती सर्व पूर्वी शिर्के होती.
हं. कुंभारवाड. हा, ती शिर्के आहेत.
ते बोलतात आमचं आडनाव कुंभारकर झालं का, तर आम्ही संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी कुंभाराच्या वेषांतरात, मडकी गाडगी विकण्याच्या वेषांतरात आलो होतो बहादूरगडापर्यंत,
बर, हा झाला कुंभारकर. दुसरा थिट्यांचं काय?
कुंभारकर. दुसरं थिट्यांचं असं झालं की संभाजी महाराजांना ज्यावेळेस वाचवण्यासाठी ठिकठिकाणी घरं आली होती, पकडल्याबरोबर त्यांना सजा दिली जायची औरंगजेबाची सेना सैनिक.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना पकडल्यानंतर थिटेंचे हात कापले होते, म्हणजे त्यांना थिट केलं, म्हणजे हात आणि पाय तोडण्याची सजा दिली, म्हणून त्यांचं आडनाव थिटे पडलं.
हम्म. हम्म.
रिकामी आडनाव पडलं, कुंभारकर तसं पडलं.
हम्म.
पडवळ पडवळीच्या झाडाखाली त्यांची एक छावणी होती, तर शिर्के आडनाव सांगावा तर ते रिकामी पडलं म्हणजे कसं पडलं?
हम्म.
अरे तुम्ही इथं कशाला थांबला, तुम्हाला काही काम नाही का, शिर्केत का तुम्ही? नाही नाही आम्ही शिर्के नाही. मग काय रिकाम टेकडेत का? मग रिकाम टेकडे म्हणून ते रिकामी आडनाव पडलं त्यांचं.
हम्म.
आणि पडवळीच्या झाडाखाली छावणी होती म्हणून पडवळ आडनाव पडलं. त्यांचं पण आडनाव शिर्के आहे.
शिवल्यांचे.
शिवलेंचं आडनाव संभाजीराजांना वाचवण्यासाठी बऱ्याच माणसांची त्यावेळेस आडनाव बदलली होती.
हम्म.
शिर्केंचं शिवले झालं आडनाव,
पण आपल्या दलित बांधवांनी वाचवलं ना
त्यांचं वेचले झालं, काहींचं काहींची वेचले आडनाव आहेत हो.
दलितामध्ये.
आणि शिवले आडनाव मराठ्यांमध्ये दिले, शिर्केंचं आडनाव शिवले झालं. म्हणजे संभाजी महाराजांचा मृतदेह एकत्रित आणून शिवला आणि वडू बुजुर्गला अंत्यसंस्कार केले.
हम्म.
म्हणजे खरं तर पेडगावला पंधरा दिवस छळ झाला, मूळ जीभ डोळे काढली, तुळापूरला शिरच्छेद झाला, अवयव तोडले आणि अग्निसंस्कार वडूला दिले.
हम्म. हम्म.
म्हणून संभाजीराजाच्या जीवनामध्ये पंचस्थळांना खूप महत्व आहे.
हम्म.
जन्मस्थळ पुरंदर, युद्धस्थळ श्री संगमेश्वर, शौर्यस्थळ किल्ले धर्मवीरगड पेडगाव, बलिदान स्थळ श्री क्षेत्र तुळापूर आणि समाधी स्थळ वढू बुद्रुक.
हम्म. हम्म. हम्म.
अशी पाच स्थळं जीवनामध्ये अंगीकारावी तिथल्या लोक तरुणांनी आणि तो इतिहास अभ्यासावा.
ठीक आहे. हम्म.
पण वास्तव इतिहासाचा अभ्यास करावा आणि भविष्यात कोणत्या कुटुंबाला, मी म्हणत नाही ब्राह्मण कारकुनाचा सुद्धा तिथं सुद्धा जातीभेद होतोय, परंतु ह्याला अपील नाही. आता ब्राह्मण कारकून स्पष्ट पत्रकामध्ये उल्लेख असल्यामुळे आपल्याला ब्राह्मण शब्द घ्यावा लागला. कोणत्या द्वेषापोटी आपण ब्राह्मण घेत नाहीये, ह्याचंही तुम्ही नोंद घेतली तर बरं होईल.
ठीक ठीक. हम्म. की इतिहास काळामध्ये घडलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याचं आता वर्तमान काळामध्ये आपण आकलन करायला लागलो. त्यामुळे ज्या शिर्केंचा ह्या सगळ्या घटनेशी संबंधच नाहीये त्यांना अशा पद्धतीचे टोमणे वगैरे मारणं हे तर फारच म्हणजे ह्याला काय म्हणणार आता आपण. तो एक इतिहास आहे, त्या इतिहासाचं आपापल्या आता काय पुन्हा राजकीय भाग पण आहे त्यामध्ये, कोणता राजकीय पक्ष कशा पद्धतीनं त्या आत्ताच्या इतिहासाकडे बघतो ते महाराष्ट्र बघतोच आहे.
तर ह्या गोष्टी ह्या महाराष्ट्रासमोर याव्या. आत्ताच्या ह्या पिढीचं काय मत आहे, का त्या तरुण मुलीपासून पण सगळ्यांची मतं मी घेतली, ती महाराष्ट्रासमोर मांडली. मला तर याच्यामध्ये काय लॉजिकच वाटत नाही की कधी इतिहास काळात घडलेल्या गोष्टीबद्दल आत्ताच्या या पिढीला अशा पद्धतीची टोमणी मारावी. पण त्यांचं एक मत आहे, ते मत महाराष्ट्रासमोर आणलं आम्ही. त्याबद्दल तुमचंही काहीतरी मत असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. माझे सहकारी देवा राखोंडे, समीर राहुल कुलकर्णी, N D T V Marathi. आपल्या गावाचं नाव आहे पेडगाव ना?
पेडगाव.
पेडगाव, जिल्हा अहमदनगर, तालुका कर्जत आहे.
अहिल्या अहिल्या
हो, नाव बदललं आता, अहमदनगरचं अहिल्यानगर झालेलं आहे.
तालुका श्रीगोंदा.
तालुका थांबूया.
तालुका श्रीगोंदा.